श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudev Datta. Shri Swami Samarth Maharaj की जय. gurudevanच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्या परमेश्वराला प्रार्थना. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, माणसांच्या मनात श्रद्धा असेल तरच त्यांच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. स्वामींच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा. चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावर चांगल्या कर्माची फल देत असतात. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. मित्रांनो, खरंच सांगते, जर तुमच्या मनाला शांती हवे असेल ना तर स्वामींना शरण जा. चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका. तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. भक्तांच्या सेवेतच स्वामींची खरी सेवा आहे. स्वामींच्या मते सर्वांनीच सद्गुणाच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच आहे. तुमच्या मनातली वासना व लोभ हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. मनाची शांती करायची आहे ना, तर करा मग निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आदर ठेवून स्वामींच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. तुमचे काम नक्कीच सफल होईल. मनात शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतात. सर्व काही शक्य आहे जर स्वामींवर तुमचा ठाम विश्वास असेल. स्वामी कृपा सदा सर्वदा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. स्वामी सांगतात, जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तर हेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्ती मार्ग आहे. सर्वांशी योग्य वर्तन आणि सात्विकता ठेवा, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थी भावना ठेवा. साधना, तप यामध्ये सातत्य ठेवून चला, तुम्हाला याचे नक्कीच फल मिळेल. जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचं असेल तर आपल्याला धैर्य असणे खूप आवश्यक आहे. एकशे आठ मण्यांच्या माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटांचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो.
जर तुमचे कर्म चांगले असेल की तो कधीच संपत नसतो. त्याच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव देऊन जातात. परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवा. तो योग्य वेळ आल्यावर एवढं काही देतो ना की तुम्हाला परत काही मागायला उरत सुद्धा नाही. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.